आजपासून ठीक 100 वर्षानंतर, म्हणजे सध्या 2024 सुरू आहे, 2124 मध्ये आपण या जगात नसणार आहोत. आपल्या घरात कोणीतरी अनोळखी येऊन राहणार आहेत. आपलं जे घर आहे ते बांधण्यासाठी आपण इतकी मेहनत केली होती, त्या घरात आपलं नाव सुद्धा येणार नाही. आज ज्या वस्तू आम्हाला आवडतात, एक तर त्या खराब होतील किंवा बाहेर टाकल्या जातील. जी गाडी घेताना तुम्ही एवढं खुश होता, ती गाडी एकतर कचऱ्यात पडलेली दिसणार किंवा ती नष्ट होणार. आणि आपला जो फोटो आहे तो काही काळापर्यंत आमच्या घरात लावतील, त्यानंतर तो फोटो सुद्धा कचऱ्यामध्ये टाकतील. ज्या आपल्याला आवडतात गोष्टी त्या उद्या दुसऱ्यांच्या होतील. आपण जो पैसा संपत्ती कमवलेली आहे त्याच्यावर सुद्धा ठराविक काळानंतर आपलं नाव सुद्धा राहणार नाही. आपल्याला जी पूर्वजांची संपत्ती भेटले, शेती भेटले, त्यांचं आपल्याला नाव सुद्धा माहित नाही. कधीतरी वेळ मिळाला तर विचार करा, कुणाला कुणाला आपल्या आजोबांच्या बाबांचं नाव माहित आहे. येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत ते आपले नाव सुद्धा विसरतील. त्यासाठी गर्व कशाचा करू नका. वर्तमान काळात जगा, भविष्य काळात जगू नका. आपण या जगाचे ठराविक काळापर्यंत पाहुणे आहोत. सर्वांचं तिकीट कन्फर्म आहे, एकदा ना एकदा जावं लागणार. त्यासाठी गर्व करू नका, हेवा करू नका. स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवा आणि चांगलं जगा.